नमस्कार मित्रांनो, मला माहीत आहे तुम्ही हा ऑडिओ ऐकून किंवा टायटल ऐकूनच अ, व्हिडिओ बघत आहात, ज्यामध्ये दिलेलं आहे की दहा मिनिटात ख कर्ज. परंतु दहा मिनिटात कर्ज अशी जाहिरात तुम्ही भरपूर वेळेस बघितली असेल. तुम्हाला कधी संशय नाही आला की हे कर्ज एकदम कमी व्याजदरात मिळतंय किंवा जास्त व्याजदरात मिळतंय, परंतु याच्यासाठी कुठलेही कागदपत्र नाहीये. ऐकायला तर भारीच वाटतं ना, परंतु यामध्ये लपलेली असती मोठी फसवणूक. आपण या व्हिडिओत जा जाणून घेणार आहोत ती फसवणूक काय आहे आणि शेवटी या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की या जाळ्यातून कसं वाचायचं. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजकाल सोशल मीडिया ॲप, तुमच्या WhatsAppवर किंवा अ, Googleवर किंवा इतर ठिकाणी सोशल मीडियावर, Instagramवर की माहिती येते. काय माहिती येते किंवा एखादी जाहिरात येते की समोरचा माणूस सांगतो, मी एन बी एफ सी एजंट आहे किंवा एखाद्या बँकेतील आहे किंवा तुम्हाला कर्ज पाहिजे कमी व्याजदरात, जास्त कर्ज, कमी कागदपत्रात, आधार आणि पॅन पाठवा, तुम्हाला लगेचच पैसे मिळतील. परंतु ही माहिती दिल्यावर काय होतं? ही माहिती दिल्यावर सरळ सरळ होती चोरी आणि ती चोरी होती तुमच्या डेटाची. ते काही एक हजार रुपये प्रोसेसिंग फीस घेता की ते खरे स्वतः खरेच एजंट आहे हे दाखवण्यासाठी आणि त्यानंतर तुमच्या मोबाईलवरनं बऱ्याच लोकांचे कॉन्टॅक्ट चोरता, तुमच्या म- बँकेतील माहिती चोरता, त्या व्यक्तीच्या नावे ज्यांचे कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी चोरलेले आहे अशा लोकांच्या अकाउंटमधून पैसे काढता, त्यांच्या नावावर फेक लोन काढता, बरोबर ना? मग अशा गोष्टीसाठी काय करायचं, स्वतःला या फसवणुकीपासून कसं वाचवायचं, तर याच्यासाठी खालील का पाच गोष्टी तुम्ही पाळायच्या आहे, जेणेकरून नव्वद टक्के, दहा टक्के आणखी धोक्यात आहे बरं का, नव्वद टक्के धोका तुम्ही टाळू शकता. तर काय करायचं, सगळ्यात पहिले जर कॉल आला ना, तर अ, ज्याला खरंच तुम्हाला कर्ज द्यायचं आहे, कारण त्या कर्जावर त्याला इंटरेस्ट पण मिळणार आहे, व्याज पण मिळणार आहे ना, तर मग त्याला म्हणायचं की तुझी आयडेंटिटी प्रूफ कर तू. तू ऑनलाईन देत असेल तर देऊ नको, ऑफलाईन देत असेल तर मला सांग कुठल्या बँकेत यायचं, तुझी ब्रांच कुठली आहे आणि ती माहिती घेतल्यानंतर तुम्हाला ती व्हेरीफाय पण करायची आहे त्या बँकेला कॉल लावून किंवा इतर ठिकाणी त्या बँकेचा जिथे कॉन्टॅक्ट आहे किंवा इंटरनेटवर अवेलेबल आहे अशा ठिकाणी. ओके, त्यांनी दिलेल्या नंबरवरून नाही करायचा, तुम्ही पर्सनली करायचा आहे. ओके, त्याच्यानंतर जर एखादी संस्था व्हॅलिड असेल, अ, म्हणजे काही लोकं काय म्हणतात की तुम्हाला फाईल बनवायची, त्याच्यासाठी पैसे लागेल, काही इन्शुरन्स फीस लागेल किंवा प्रोसेसिंग फीस लागेल. तर मग जोपर्यंत तुमचं कर्ज पूर्ण होत नाही किंवा लोन देण्याची प्रोसेस होत नाही, तोपर्यंत या गोष्टी येतच नाही. ओके, पैसे अ, घेण्याआधीच लोन मंजूर होत नाही. ठीक आहे. अ, आणखी एक महत्त्वाची गोष्ट की कोणतीही बँक जी असते ना, ती तिच्या पर्सनल नंबरवरनं तर कधी कॉल करणार नाही, एवढं तर कॉमन सेन्स आहे, सगळ्यांनाच आहे. आणि त्यांच्या ईमेलमध्ये सुद्धा समजा त्यांनी पर्सनल नंबरवरनं कॉल केला, ठीक आहे, आपल्याला वाटलं तो बँकेचा एजंट आहे, ठीक आहे.
त्याला सांगायचं ईमेल टाक म्हणून आणि ईमेल त्याला बँकेवरून टाकायला सांगायचं की बँकेच्या ईमेलच्या नावाने. तर मग अशा कंडिशनमध्ये काय होतं माहिती आहे का, की त्या ठिकाणी तुम्हाला बँकेच्या नावसुद्धा येतं त्याच्या नावाच्या पुढे, त्या एजंटच्या नावाच्या पुढे, बरोबर? त्याच्यानंतर काय करायचं आहे की तुमची जे वैयक्तिक पर्सनल कागदपत्र आहे, जसे की तुम्ही त्याला देणार आहात शंभर टक्के खात्री झाल्यावर PAN card, Aadhaar card, selfie, bank statement, इथं खाली लिहायचं की this document for the purpose of loan only. Okay, कारण की इतर गोष्टी किंवा आपण ब्लॅ ब्लँक दिल्या तर ते लोक काय करतात की त्याचा गैरवापर करू शकता. ओके, आणि बऱ्याचदा असं पण होतं की कोणी सांगतं की लवकर घ्या सर, दोन दिवसात घ्या, एक दिवसात घ्या, नाहीतर काय होईल की तुमचा हा करार संपन आणि आमच्या कंपनीची ऑफर संपन, त्याच्यामुळे तुमचा जो रेट आहे, इंटरेस्ट रेट आहे तो पण वाढू शकतो. तर मग अशा काही गोष्टी असतात, फसव्या असतात, निव्वळ फसव्या असतात. तर मग अशा स्कॅममध्ये तुम्ही अडकू नका. इथपर्यंत माहिती कशी वाटली तुम्हाला? चांगली वाटली ना? तर एक काम करा, चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अमोल आणि मी फायनान्शियल प्लॅनर आहे. तुम्हाला जर गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही मला खाली दिलेल्या व्हॉट्सअप लिंकवर इन्व्हेस्टमेंट म्हणून मेसेज टाका. तुमच्या वयानुसार, तुमच्या फॅमिलीनुसार, तुमच्या इन्कमनुसार तुम्हाला सर्व प्रत-, प्रकारची गुंतवणूक सांगण्यात येईल, गायडन्स करण्यात येईल आणि तुम्ही जर काढण्यास इच्छुक असाल तर ती पण काढून देण्यात येईल. ओके, आता जर तुम्ही यामध्ये अटकला, बाय चान्स अटकला, चुकीने अटकला, तर अशा वेळेस काय करायचं, लगेच तुमच्या बँकेला कॉल लावायचा, लगेच तुमच्या बँकेला कॉल लावायचा आणि तुमचं अकाउंट ब्लॉक करून घ्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं, बँकेला पुन्हा एकदा ईमेल टाकायचा. ओके, ईमेल कशासाठी टाकायचं की माझ्यासोबत असं स्कॅम झालेला आहे म्हणून. त्यानंतर काय काय करायचं की गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, कुठली वेबसाईट आहे, सायबर क्राईम. सायबर क्राईमनी काय करायचं, cyber crime dot G O V dot in या वेबसाईटवर तुमची तक्रार नोंदवायची आहे. एवढं सगळं तुम्हाला करायचं आहे. मित्रांनो, कर्ज घ्यायचं असेल ना, जी बँक कर्ज देत असेल, व्हेरीफाईड असेल आणि त्याच बँकेकडनं तुम्ही कर्ज घ्या, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही, तुमचे पैसा, तुमचा डाटा आणि तुमची इतर माहिती सर्व सुरक्षित राहील. जर व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच सबस्क्राईब बटन दाबा. धन्यवाद.